माझी विनंती आहे श्रद्धांजली तुमच्या सर्वांच्या वतीनं मी आदरांजली वाहतो आणि तमाम त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे याच्यासाठी जमलेल्या माझ्या सर्व बहादर मावळ्यांना पहिल्यांदा प्रमाण करतो आणि याच्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मनोज दादा आदरणीय राजे आदरणीय राजे सर्व पक्षाचे आमदार सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते सुरेश सानान नाव ना घेतलेले सर्व सन्मान्य व्यासपीठ आज तुमची सर्वांची इच्छा आज पूर्ण होईल मला एकच सांगायचंय कि आपण सर्वजण इथं का आलो मौज मजा करायला नाही आपला एक कार्यकर्ता आपला मावळा आपल्यातून निघून गेलाय माझी ही भगिनी उघड्यावर पडली एका भगिनीचं कुंकू पुसलं गेलाय आणि ते कशाला झालंय तर यांच्या वृत्तीमुळे झालेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था नावाची चीज झाली नाही गेले कित्येक वर्ष एकोणीस पासून तर चोवीस पर्यंत या पाच वर्षात कुठ कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही. आदरणीय सुरेश सरनानी सांगितलं संदीप भैयानी सांगितलं की बऱ्याच काही मुद्दे मांडले पण मी तमाम महाराष्ट्राला तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगणार आहे की संतोष अण्णा देशमुख सारखा एक सोजळ असा सरपंच एक तरुण सरपंच अरे त्याने कधी विरोध विरोधकांना राजकीय व्यासपीठावर विरोध करणाऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कधी वाट हेवा वाटला नाही आपला आपला संत संतोषांना घालवायचं हे सर्व उघड आहे अरे याच सर्वांच मूळ कुठ आहे आपला सहा तारखेला सुरुवात झाली असं प्रत्येक जण म्हणतात पण मे मध्येच खंडणीचा गुन्हा केज पोलीस स्टेशनला दाखल झाला होता सुरेश माहित आहे त्या विंडमिलच या विंडमिल या आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या या विंडमिलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठ पैसा मिळेल मिळल उद्योग उभारला तर आपल्या तरुणांच्या हाताला थोडंफार काम मिळेल त्याच्यातून व्यवसाय होईल बीड जिल्ह्याची प्रगती होईल असा उद्देश असला पाहिजे पण त्याच्या अपेक्षा उलट आहे मी आज सर्वांच्या साक्षीने सांगणार आहे या संतोषांना देशमुखच्या मारेकऱ्याला कराला तपासी करायचीच पण या विंड मिल सुद्धा धारक जे आहेत ते सुद्धा काही गुंड पाळतात आणि गुंड पाळून माझ्या शेतकऱ्यांना त्रास देतात त्यांचा सुद्धा छडा लागला पाहिजे गेले कित्येक दिवस झालं आज वीस दिवस झालं आपण ज्या कामासाठी झटतोय ज्या दिवशी नऊ तारखेला तीन वाजून चोवीस मिनिटाला याच अपहरण केलं गेलं त्या क्षणापासून मला चार वाजून दहा मिनिटाला फोन आला तेव्हापासून आतापर्यंत आपण सर्वजण लढतोय तरी पण फक्त आश्वासन मिळलं जात आहे की आरोपीला आम्ही अटक करणार पहिल्या दिवशी दोन आरोपी अटक झाले दुसऱ्या दोन दिवसात एक तिसरा आरोपी अटक झाला चौथा आरोपी अटक झालाय का सिलेंडर झालाय मला आणखी का नाही पण मल्ला झालंय अटक झालाय आणि ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला संसदेमध्ये असला आदरणीय अमित पहिला यांची भेट घेतली त्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल झालाय खंडनी खोर कोण कोण आहे आदरणीया तुम्ही म्हणतात अक्का त्याच नाव घ्यायचंय का नाही त्या बाकाच मला माहित नाही पण त्याचा मास्टर माइंड कोण आहे आणि ही आदरणीय धनंजय मुंडे साहेब तुम्हाला या मंत्रिमंडळात राहायचा नाहीतिक त्याचा अधिकार नाही तुम्हाला जर खऱ्या अर्थाने या बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असाल आणि मातीमध्ये तुमचा जन्म झाला असाल तर तुम्ही बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगून द्या फेक तो राजीनामा आणि चौकशीला सामोरं जातो का करत नाही तुम्ही तुम्हाला कशाला पद पाहिजे आमचे मुर्दे पडायला आम्हाला मारायला अरे ह्याचं नाव कशाला घ्यायचंय हा कोण आहे हा फक्त दलाल आहे दलाल आहे दलाल याच्यावर काही बोलाय तुम्ही सर्वांनी मला खासदार केलंय तुमच्या सर्वांच्या ताकदीवर मी खासदार झालोय आदरणीय साहेब तुम्ही बोलताना म्हणला की आज क्रांती झाली आज क्रांती नाही झाली आवड साहेब ह्याची क्रांती लोकसभेला भीड जिल्ह्याला दाखवून दिली पंचाहत्तर हजार मत बोगस केले तरी सुद्धा आदरणीय आशीर्वाद मतदारसंघाचा आदरणीय राजेशहेबजी देशमुख यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते या जिल्ह्याचे झालेले मंत्री यांना सुद्धा बोगस मताची लीड आहे बोगस मतावर जर या प्रशासनाला खऱ्या अर्थ नाही बीड मध्ये झालेला मत करा दोन आणखी आकडा शिल्लक राहिला नाही असं कुठं महाराष्ट्रात होत असेल तर बिर्डा होत आहे आणि यांची मुजगेगिरी का वाढली यांची ताकद का वाढली तर यांच्या माग प्रशासन आहे यांच्या माग शासन आहे याच्यामुळे हे झालं त्यांना दिवसा ढवळ्या खून करतात आमचे रामकृष्ण भांगर यांच्यावर तीन गुन्हे झाले अरे कशासाठी परमेश्वराना तुम्हाला संधी दिली तुम्ही मंत्री झाला तुमचे खालचे तुमच्याच पिरावळाच्या विरोधात म्हणला की परळीचा खेळच कळा नाही कि मारा भीतीच तर मारणारा भीतीतच तसंच झालंय निवडणुकीच उद्या विरोधक व्यतीतन सत्ताधारी व्यतीतच कारण त्याच असं आहे की काय बी झालं तर ही जी आमच्या विरोधातले आहेत ना तरी त्यांच्या त्यांच्या उंची प्रमाण ते काय म्हणते बहु काय काय दोघाही आमचेच काय जाती धर्माचा विषय कुणीतरी म्हणलं या प्रकारात जात आणू नका इथं एका जातीचा माणूस नाही इथं एका पक्षाचा माणूस नाही भारतीय जनता पार्टीचे सध्या दोन रहिंग आमदार येतात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार साहेबांचे सुद्धा एक आमदार येत आहेत आदरणीय आमचे पाटील साहेब सुद्धा येत आहेत आणि आमच्या पक्षाचे सुद्धा दोन आमदार आणि एक खासदार झालेले आहेत सर्व जाती धर्माचे आहेत ओबीसी आहे सर्व आहेत फक्त जाती धर्माचा आधार तुम्हाला लागतोय म्हणून तुम्ही जाती धर्माचं नाव काढताय तुम्हाला जातीच्या नावाशिवाय राजकारणच करता येत नाही तुम्हाला पक्षाचं राजकारण करायचंय आम्हाला नाही आम्हाला काय करायचंय आम्हाला आदरणीय संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायचं आहे आणि या लढ्यामध्ये तुमची सर्वांची ताकद आपल्याला दाखवायची आदरणीय मुख्यमंत्री सांगितलं की मी मी पकडणार न्याय देणार आदरणीय आमच्या अभिमान पवार साहेब म्हणले अण्णाही म्हणतात अण्णा कधी पकडणार सांगा तर एकदा कि वीस दिवस झाले वीस दिवसात का पकडलं जात नाही कायद्यापेक्षा पोलिसांपेक्षा हा मोठा आहे का हा जो ज्याच नाव तुम्ही घ्या म्हणता तो त्याच्या घरातच बसलाय बीडच्या एस पी साहेबांना माझं म्हणणं आहे त्याच्या घर तपासा घरातच तुम्हाला तो सापडला पाहिजे शाहीर तुम्हाला सांगतोय तरी सुद्धा ही बोज एस का जात नाही अरे ज्या डीवायएसपी कडे कालपर्यंत तपास होता डीवायएसपी साहेब तुम्ही कधी गेलात त्यांच्या घरी अरे कशाला अरे कुणाचं धनंजय मुंडे साहेबांचं नाव घेतलंय मला ह्याची नाव घ्यायची लायकी आहे का कुणाचं नाव घेतलं होतं खासदार बीड जिल्ह्याचा खासदार तुमचा सर्वांचा स्वाभिमान आहे बजरंग सोबाने चक्कर आहे त्याने कुणाचं न्याय घेऊन सुद्धा तुम्हीच ठरवा तुम्ही म्हणता त्याच घेऊ अरे या सर्वांच्या या गुन्हेगाराचं दरोडे खोराच दलालाच नाव माझ्या जिबेत कशाला घेता त्याच नाव घेणार याला तुम्ही पोलीस यंत्रणे हुडकून काढला पाहिजे आणि काय तर म्हणे आता बघू बाप तो बाप रेगा आता हा देशमुखांना देशमुख गेले आता राहिले काय बोलता अरे तुमच्यात आमच्याकडन नजरवारी करून बघा कशाला बोलताय आम्ही सुध्या म्हणतोय त्यांच्या स्तर माझा मित्रच आहे घडी तेवढा येणार मी आपला येणार आहे आता काय पत्रकार आले म्हणले तुम्ही असे खासदार कसे आम्ही म्हणलं मनोज दादाचा खासदार आहे मी असाच आहे मी पण आदरणीय आपल्या आदरणीय देशमुख यांच्या मारे करायला फाशी झाली पाहिजे आणि याच्यासाठी तुम्ही आम्हाला एक तुम्हाला आम्हाला एक व्हायचंय आणि एक होऊन लाली अण्णा तुम्ही तरी सांगायचं यासाठीचा अधिकारी कोण आहे नाही सांगितलं एसआयटीचा अधिकारी कोण आहे सीआयडी कडे द्या सीआयडी कडे गुन्हा दिला म्हणून मला पोलिस यंत्रणे सांगितलं कडे मर्डर मर्डरची केस दिली होती पुन्हा आता कडे अठरा अट्रॉसिटी आणि खंडणी दिली त्या तिन्ही गोष्टी जर एकत्र केल्यात तर याचा अर्थ काय होतोय ही कोणाला कसला हक्का म्हणते त्याच नाव नक्कीच त्या खंडनीतून गुन्ह्यात आहे त्याच्यामुळे आजची मागणी माझी खासदार याच नाव त्या मर्डर केसेस मध्ये तुम्ही दाखल करा आणि हे चढवा नाही तर होणार नाही दोन गोष्टी आजच्या या मोर्चा शासनाला आणि सत्ताधारी सर्व आमदार हो विनंती दोनच गोष्टी तुम्ही करा तुमच्या शासनाकडून याला राजीनामा द्यायला सांगा आणि दुसरा विषय काय करा तर याला तीनशे आरोपा आरोपामध्ये अगोदर गुन्हेगार करा तरच खऱ्या अर्थाने न्याय होईल नाही तर आम्हाला न्याय होणार नाही न्यायासाठी झटलं पाहिजे आणि न्याय करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उभार प्राथमिक आमची लढाई उद्याची लढाई मी सर्वांना सांगितलं मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं आम्ही सर्वजण या दोन आता येणाऱ्या नवीन वर्षापर्यंत दोन तारखेपर्यंत जर याचा तपास लागला नाही याला अटक झाली नाही आणि याला जर दोन तारखेच्या असो की मध्ये असो कुठे ना कुठं पण ओपोजनला खासदार म्हणून बसणार आहे असं तुम्हाला सर्वांना जाहीर सांगतो आणि बरोबर तुमच्या सर्वांच्या साथी ना आपल्याला ही लढाई लढायची संतोषांना देशमुखांचा ज्या दिवशी अपहरण झालं ज्या सणाला अपहरण झालं तेव्हा सणापासून आतापर्यंत मी लढतोय तुम्ही सर्वजण लढताय संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाल्याशिवाय आपण शांत बसणार नाही एवढा शब्द तुम्हाला देतो उशीर होतोय आपल्याला राजांना ऐकायचंय आदरणीय मनोज दादांना ऐकायचंय त्यांचं आपल्याला ही सर्व घ्यायचंय त्याच्यामुळे मी जास्त न बोलता तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे तुम्ही इथून पुढच्या सर्व लढ्यात तुमच्या सर्वांनी आपण बरोबर राहायचं आहे आणि यांच्या कुणाच्या लय बाकीच्या ह्याच्यात नाही यांचा राजीनामा झाला पाहिजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून तुमच्या सर्वांच्या वतीनं तुमचा खासदार म्हणून आणि तो बसलेल्या सत्ताधारी आमदाराला विनंती करतो यांचा राजीनामा घ्यावा आणि त्याला तीनशे दोन मध्ये अटकावा तरच खऱ्या अर्थ न्याय मिळावा असं म्हणलं जाईल खूप खूप धन्यवाद त्यानंतर आदरणीय राजे आदरणीय आदरणीय मनोज दादा बोलणार आहेत